जय शिवराय मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 15 जिल्ह्यात दुष्काळ जाहीर करण्यात आला होता आणि त्यासाठी आता निधी सुद्धा मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्यासाठी 1 मार्च रोजी एक महत्त्वपूर्ण GR करण्यात आलेला आहे. GR नुसार आता या 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार आहे. आता हे 15 जिल्हे कोणते असणार आहे, त्यामधले शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाईची रक्कम किती मंजूर करून देण्यात आलेली आहे, यामध्ये तालुके कोणते पात्र करण्यात आलेले आहे, त्यानंतर आपल्याला हेक्टरी अनुदान कधी वाटप होणार आहे, किती वाटप होणार आहे, हे सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी Ganesh Thakare, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशनच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, यातून शेती पिकाचं नुकसान झाल्यापोटी शेतकऱ्यांना 15 जिल्ह्यात शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. जवळपास 24 लाख शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले. जो निधी आहे तो 2443 कोटीचा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे आणि या शेतकऱ्यांना याचं वाटप हे होणार आहे. कृषी विभाग तलाठी यांच्या माध्यमातून आधार कार्ड, बँकेचं पासबुक सुद्धा जमा करण्याकरता सुरुवात झालेली आहे आणि याचं वाटप सुद्धा लवकरच होणार आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहे आणि डॉक्युमेंट जमा करण्याचं काम जोरासोरात सुरू आहे आणि शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट जमा झाल्यानंतर याचं हे वाटप सुद्धा लवकरच होणार आहे. यामध्ये मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं जवळपास 1,01,912 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई दिली जाणार आहे. नाशिकमध्ये सिन्नर आहे आणि येतला आहे, यामध्ये 2,51,645 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्यासाठी 248 कोटीचा निधी सुद्धा मंजूर करून देण्यात आलेला आहे. आता धुळे जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. सिंदखेड राजा असेल, यामध्ये 64,492 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. नंदुरबारमध्ये 51,258 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि जळगाव 40 तालुक्यात जवळपास 84,471 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्यासाठी आता जवळपास 4,54,896 शेतकऱ्यांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना या विभागासाठी जो निधी आहे तो मंजूर करून देण्यात आलेला आहे, त्याचं वाटप सुद्धा होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यात जवळपास शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. 55,844 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्यानंतर जवळपास लोणार या तालुक्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. 70,084 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्यासाठी 1,54,928 लाखाची जो निधी आहे तो मंजूर करून देण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. यामध्ये खानापूर चित्ता असेल, भांडेगाव, कळमदुरी, साळवा, औंढा नागनाथ, सिद्धेश्वर, त्यानंतर शिरडशहापूर, शेनगाव, पुसेगाव आणि बाभुळगाव या मंडळासाठी सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम ही मंजूर करून देण्यात आलेली आहे. नांदेडमध्ये नायगाव आहे, घुगरा आहे, कंधार आहे आणि दिग्रस या मंडळासाठी सुद्धा नुकसान भरपाई दिली जाणार आहे.
त्याचं वितरण सुद्धा लवकरच चालू करण्यात येणार आहे. लातूरमध्ये किनारा आहे, अस्सी आहे, उजनी, उदगीर, तोंडारा, माजलगाव आणि मोगा अशा प्रकारे या मंडळात सुद्धा नुकसान भरपाई दिली जाणार आहे. त्यानंतर निलंगी आहे आणि बीड या जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. अलीगड आहे, भुतगुळी आहे, कुर्ला, घाटसावंगी आणि पारेगाव, चहाटा आणि येळमोहट अशा प्रकारे या मंडळात सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम दिली जाणार आहे. संभाजीनगर सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. सिल्लोड आहे, कनेरगाव आहे, शिवणी, मुंबई, आंबाई, खुलताबाद आहे, त्यानंतर वजापूर आहे, किन्नड आहे, गंगापूर आहे. जालना जिल्ह्यात सुद्धा नुकसान झालं होतं. जालना आहे, परभणीमध्ये परभणी आहे, टाकणी आहे, भुकुंडी आहे, पुणे, पूर्णा आहे. अशा प्रकारे या परभणी जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची दिली जाणार आहे. त्याचं सुद्धा वाटप होणार आहे. नाशिकमध्ये नाशिक आहे, नांदगाव आहे, चांदेवाडी आहे, नाशिक, बांदुलगाव, निफळा, आंदेवळा या मंडळात सुद्धा नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे. धुळे जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. त्या धुळे जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांना जे मंडळ आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. सर्वच सर्व मंडळ यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे. जळगावमधले सुद्धा सर्व मंडळ यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे आणि जवळपास या मंडळासाठी नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. त्यानंतर जवळपास 932 कोटी 17 लाख एवढी निधी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. 22,34,934 शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले, तर त्यासाठी जवळपास 2443 कोटीचा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्यानंतर 22,71,000 रुपये एवढा सर्व निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. याचं वाटप सुद्धा हेक्टरी आपल्या शेतकऱ्यांना 8,500 रुपये कडधान्य आपल्या जिरायती पिकासाठी मी दिले जाणार आहे. त्यानंतर फळबाग पिकासाठी 17,500 आणि बहु पिकासाठी 27,500 एवढं anudan आपल्याला DPT अंतर्गत डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे या 15 जिल्ह्यातील आपण अपडेट घेतलेले आहे. नक्कीच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.